मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे कळंबी येथे आणि कळंबीचं नाव म्हणले की आता तुम्हाला कळायला असेल की आपण अं, कुणाची मुलाखत घ्यायला आलोय. कळंबी म्हणले तर अं, शंभूच नाव येतं आणि ज्या बैलानं एक काळ आपला गाजवलेला होता कळंबीचा बावऱ्या, त्यांच्या दावणीला जवळजवळ त्या बैलाचा रेकॉर्ड असे वर्ष वर्ष त्या बैलाची गाडी मरत नव्हती कुणाला, एक नंबरातच पळायची. अधिक पहिलवान त्यांच्याकडे आज आपण आलोय. त्यांच्याकडे आत्ता हिरा आत्ता घडतोय आणि इथून पुढे ते त्यांचं नाव करणार आहे, करतोय. कळंबीचा शंभू, चला पाहूया. पहिलवान नमस्कार.
नमस्कार.
पहिलवान, काय बैल तुम्ही घडवला बरं का बावऱ्याच्या माघारी.
हो,
आपल्या बावऱ्यानं लय नाव केलं,
बावऱ्यान केलं नाव.
कारण अं, किती वर्षापूर्वी हो बावऱ्या पळत होता?
दोन हजार दहा पासून दोन हजार हा अकरा पर्यंत एकच वर्ष पळाला, पण जवळजवळ एकोण ऐंशी फायनल असते.
दोन हजार हा हम्म. ऐंशी फायनल म्हणजे
हा, एकोणऐंशी फायनल असतील.
एकोणऐंशी म्हणजे आता एका वर्षात म्हणजे रेकॉर्ड ते झालं.
रेकॉर्ड झाले. रेकॉर्ड मध्ये चार दिवसाचा अंदाज बांधला तर तेवढे फायनल केले.
हा, कारण पहिले काय व्हिडिओ माध्यम बी नव्हतं, काय नव्हतं.
नव्हतं नव्हतं काय.
ही शंभू आता आपले ना जागा त्याची म्हणजे बावऱ्याची चालवतोय, जाईल तिथं गुलालात आहे किंवा नंबर मध्ये आहे, तुम्हाला असा नाराज कधी करत नाही.
नाही नाही.
काय सांगताल, कुठून घेतलेला हा?
हा मा माळशिरस मधनं घेतला होता.
माळशिरस. हा.
हम्म, अण्णा रणदिवेपासून शंभू घेतला होता.
हम्म
आमचे मावस भाऊ अमित भाडळे आणि आम्ही.
हम्म हम्म
आदत म्हणजे बंदीतनं ज्यावेळेस चालू झालं त्यावेळेस ब आदतमध्ये पळत होता.
हा हा
एक पावसाचं मैदान झालं इथे चितळीमध्ये, त्यात जरा पावसामुळे कॅन्सल झालं, पण गट पास केला.
हा.
तिथून आम्ही घेतला साडेचार लाख रुपयाला.
आता पहिलवान तुमच्या इथं दावणीला कायम खिलारी बैल दिसते ती, किंवा खिलारीचाच वारसा आहे पहिल्यापासून तुमच्या दावणीला. काय सांगचाल, काय हो म्हणजे त्यात काय क्वालिटी तुम्ही घेताना बघितली?
काय तेव्हा बैल जरा देखणं आहे आणि आपण शक्यतो खिल्लारच बैल घेतो.
हा हा
शक्यतो म्हैसूरच्या नाही का नादाला लागत.
हम्म
म्हैसूर फक्त बावरे आपला हे आता, नाहीतर खिल्लारच.
हम्म हम्म
पहिला बावऱ्या पण होता तो पण खिल्लारमध्ये, पण जरा कोसा बिसा होता त्यामुळे त्याला सगळी म्हैसूर म्हणतात, तर खिल्लारच होता पण.
हम्म हा हम्म
आणि खिल्लार बैलात कसं असते, भलं चार महिने त्याची लॉस जाते, पण परत बैल पेटला तर परत लवकर हे होत नाही.
हा हम्म
आणि खिल्लार बैल हे टिकून पळतो, त्यासाठी आपण खिल्लारची चॉईस करतो.
हम्म हम्म कुठनं तुमचं नाव कुठनं वर त्यानं काढलं, कसं कसं त्याचं नियोजन ज्यावेळेस तुम्ही घेतला, तुम्ही सांगितलं त्या मैदानात एका पाऊस पडला, त्यानंतर परत कुठनं ते पळायला लागला जास्त किंवा कसं ट्रेनिंग तुम्ही घेतलं त्याचं?
शंभूचं का?
हम्म
शंभू तिथं पळायला लागला का नाही, तिथून आम्ही चार पाच दिवसानं सुनील मोरेंचं मैदान मोठं पडलं.
हम्म हम्म
मोरेंच्या मैदानाच्या आधी दोन दिवस आम्ही बैल घेऊन आलो आणि मोरेंच्या मैदानात आम्ही दोन नंबर केले.
हा हा
ते आमची घरचीच गाडी पळाली.
हा
तिथून मग काय आम्ही कडनं बिडनं हाणायला लागलो,
हम्म
हळूहळू सुरुवात झाली. आणि आपल्या बशी आल्यानंतर नियोजन जरा बदली झालं.
हम्म
तिथं त्यांना पहिऱ्याचं बिऱ्याच्या अडचण येत होती त्यांच्यापेक्षा, असं झालं.
हा
पहिऱ्यात आल्यानंतर बैल हे होते,
पहिले मला एवढा बैल घडवायचा म्हणजे त्याचं कसं कसं ट्रेनिंग तुम्ही घरी घेता हो?
ट्रेनिंग नाहीच की.
हा
बैल आपला हा चालू मध्येच घातला आपण.
हा
आपण काय बैल शिकवलं नाही. आपण पहिली जुनी बैल आम्हाला, आम्ही लहान असताना दोन बैल आमची होती बाजा बावल्या, हे आम्ही शिकवून स्वतः रेसल देऊन आमचे वडील गाडी आणायचे, आम्ही रेसल देऊन अमोल आंबेकरांच्या नावावरती म्हणजे त्यांनाच आपण बैल पहिला दिला.
हा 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 हा
तिथून आमची चा सुरुवात झाली.
हा
म्हणजे असं तेवढी दोनच बैल, नाही तर आपण परत खरेदी करूनच बैल पळवले.
हम्म हम्म मग ज्यावेळेस तुम्ही सांगितलं पेडगाव मध्ये तो उजेडात आला, म्हणजे थोडक्यात तुमचं नाव कायम पहिल्यापासूनच आहे, पण पुन्हा एकदा ह्या दावणीचं नाव त्यानं करायला सुरुवात केली, तर कुठली कुठली मैदान तिथपासून त्यानं मारली चांगली चांगली?
हम्म तसं म्हणलं तर बऱ्याच मैदानात राहिलाय, पण मोठी मैदानं म्हणलं का नाही की शंभू हा बैल राहिलायच बरं का.
हम्म हम्म हा, त्याचा रेकॉर्डच आहे.
भलं भलं कोणी आम्ही जास्त करून आम्ही मुलाखत वगैरे आम्ही जास्त म्हणजे असं मोठा आम्ही दिखावा काही करत नाही.
देखावा हा
म्हणजे असं किती एक नंबर केलं, एवढं वन बी एच केलं तरी आम्ही गुलाल जल्लोष बिल्लोष नसतो, आम्ही नसतोच.
हा जल्लोष नसतो तुमचा.
ते बक्षीस कधी आम्ही घेतच नाही.
हा हा
आमचा मावस भाऊ असू द्या, मी असू द्या, कधी आम्ही दिसत नाही.
हम्म
आमची पोरच जाणार, बक्षीस घेणार, सगळं पोरच बघतात.
हम्म
कारण आम्हाला ती ही नाही, एवढा बैल आपला पळाला, बैल आहे ना, आपलं नाव आहे ना, बास झालं एवढं.
हम्म हा हा
याच्या पलीकडे आम्हाला काय वाटत नाही.
हा
सगळी मोठी मैदानं जेवढी, पहिल्यांदा रुस्तम हिंद केसरी त्या टायमिंगला माझा आदत कोण राहील.
हम्म हम्म हा
दुसरं आपण चाकणला मैदान केलं, मोठं मैदान भरलं थारचं, तिथं पण आपला शंभू राहील.
हम्म हा हम्म हम्म
गौतम यांनी मैदान केलं, तिथं शंभू राहिला.
हम्म हम्म
सोनेरा केसरीला शंभू राहिला. आज मला नाही वाटत की बहा महाराष्ट्रात एवढी मोठ जेवढी मोठी मैदानं भरली, सांगोल्याला असू द्या, आपला बैल शंभर टक्के तिथं आहेच.
हा हा हा
म्हणजे आपला बैल सगळ्या मोठ्या मैदानात राहील.
हा
म्हणजे असं काही ही नाही की बाकीचे मैदान राहिलंच की, पण मोठे मैदान एकही सोडलं नाही.
हा
आज वन बी एच के आम्हाला स्वप्नात वाटलं नसलं आम्ही घेईल, तेव्हा आम्ही अचानक आम्हाला शॉक बसला की आम्ही एक नंबर केले.
हा हा
म्हणजे प्रत्येक मोठ्या मैदानात बैल हा आमचा राहिलेलाच आहे.
हम्म
त्यामुळे आम्हाला काय एवढं ही वाटत नाही की नाहीतर काय जण मग दंड थोपटून गरीब असते तीच, तसलं उद्योग आम्हाला जमतच नाही.
काय हा बराबर बराबर. म्हणजे आपला बैल जरी कितीही पळाला तरी दुसऱ्याला पण कमी लेखायचं नाही.
शंभर टक्के नाही. आता काल कालचंच उदाहरण, कुमट्याच्या मैदानात आम्ही पिस्टन आणि आमची गाडी होती, आम्ही तसं भिवूनच अकराव्या गटात खेळलोय.
हा हा हम्म हम्म हम्म
नाहीतर आम्हाला एवढ्या आम्हाला ठाम वाटत असतं तर आम्ही पहिल्या दुसऱ्या गटात पळालो असतो.
हम्म
नियोजनानंच खेळलं तरच गुलाल, नाही तर गुलाल नाही.
हम्म
आणि आजकाल क्षेत्र तसंच आहे, म्हणजे आज नवीन पिढी आली आहे, कोण कोणाला विचारत नाही, पैऱ्या टिकत नाहीत, जुनी माणसं कमी झालेत या क्षेत्रात, ठराविकच राहिले, त्यांना पण कोण विचारायला झाले.
हम्म हा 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 हम्म हम्म हम्म
जवळ गेलं जुना तर त्याला माहित नसतं हा कोण आहे, असं आहे.
बराबर बराबर.
त्या नवीन पोरांना काही माहित नसतंय, त्यामुळे तो घोटाळा आहे.
म्हणजे थोडक्यात पहिलवान तुम्हाला असं म्हणायचंय की जी खरंच त्यातली नादी आहे ती, किंवा आता आमच्या बी वयाची मुलं आहे ती खरंच नादी, आता ज्याला नादच आहे लहानपणी बघतोय तो माणूस त्याला पाराखणार, कारण हा माणूस त्या काळात काय गाजावलेला असतो.
हम्म.
तुम्ही सांगितलं ते खरं सांगितलं की नवीन पोरांना ते माहित नसते हिस्ट्री.
आणि ते जुना काळ बघतच नसतोय ना, नवीन आलाय त्याला काय माहित नसतंय कसे आहेत काय ते, काय आपण जरी फोन केला तर काय म्हणणार कोण आधी कर, असे आता नवीन पिढ्या.
हा बराबर बराबर. हा हम्म हा बराबर.
त्यामुळे आपण बी आपलं त्या या परीनं राहून खेळलेलं बरं.
हा
आम्ही घेतल्यापासनं मला असं वाटतच नाही की एखादं दोन मैदान आमचे जातात, ते काय बैल आहे आज उद्या आज पळेल उद्या नाही पळणार, पण नियोजनानं खेळलं तरच गुलाल, नाही तर इथून पुढं सगळं म्हणजे नवीनच कायमच नाही.
हम्म हा बराबर. हा
काय आलंय, कोणी चांगला बैल मागितला तर तो त्या वायदी बेदी काय असेल ती, आणि पोरं आजकाल पैशाशिवाय नादच करत.
हा बराबर बराबर.
एखादं सामान्य एक पन्नास हजाराचं मैदान असलं ना तर पंचवीस हजार रुपये बैलाच दिलेले आहेत पोरांनी.
हम्म
आज काय म्हणजे हे सगळं पैशातच नाद चालू असं झालंय, त्यात कसं तरी टिकायचं म्हणून ही असं आहे, नाहीतर टिकणं लय अवघड
पैशाचं चालू आहे म्हणजे हम्म आता पहिल्यांदा तुम्ही सांगितलं पन्नास हजार जरी बक्षीस असलं तरी लोक आता काय पोरं करते ती पंचवीस हजार वायदी देते ती, म्हणजे कुठंतरी त्यांचं नॉलेज कमी पडतंय.
आहे. <laughs> देतात देतात हा ते मग कसं होतंय आता एखादा दोन नंबरचा बैल घालून परवा आमच्या गाड्यात मारल्यात सगळ्या नाशिकवाल्यांनी, येऊन इथं मारल्या ना सगळ्यांनाच मारलंय, आम्हालाच एकट्याला शंभूला मारलाय, सगळ्यांनाच मारले, सगळे होते, एकही बैल असं कोण नव्हतं तिथं मला सांगा, सगळे होते ना.
हा बराबर. हा सगळ्यांना टॉपची सगळी बैल होती, सगळी टॉपची बैल होती. बराबर बराबर. हो
आज तो माणूस तिकडून येऊन इथं मारतोय आपल्याला, म्हणजे आपलं बी काहीतरी नियोजन फसलेलं असणार ना.
हम्म बराबर बराबर. काय सांगितलं त्याचं आता दोन्ही साईडला सगळे त्याचा कलर न भरला, दोन्ही साईडला पळतोय बैल, पब्लिकला काढला कुठं, काय खासियत सांगचाल शंभूजी?
कसं होतं, पहिल्यांदा आम्ही घेतला तेव्हा अण्णाने आम्हाला सांगितलं होतं की कडनं पळत नाही.
हा
आम्ही आमचा बैल आमचा बावरे शहाणा असल्यामुळं आम्ही दुई खांदे त्याला इथं आम्ही ट्रेड केला.
हम्म हम्म.
म्हणजे मैदानात आम्ही आमच्या बैलाबरोबर दोन तीन मैदान केली पाहिजे.
हा.
आणि अचानक आम्ही चंद्रहार पाटलांच्या मैदानात एक नंबर तासाला गाडी निघाली, आम्ही डावीनं कडनं हाणला, सीमे आम्ही कडनं काढला तिथं.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यापासून आम्हाला ती कडचं काही ही झालं नाही. सगळ्यात जास्त पब्लिक असेल तर तिथं होतं आणि त्या पब्लिकला आपल्या बैलांना काही दाबलं बिबलं नाही, काय नाही.
हम्म.
तिथून आम्ही कडनच हाणायला चालू केलं.
हम्म.
काल बी आमचे पिस्टनची साईड डावी असल्यामुळे तो कडनं हाणला आम्ही, आमचा बैल उजवीनं हाणला काल.
हम्म. हम्म.
एक दोन नंबर तासाला आली, एक नंबरची गाडी नव्हती झुपली तरी आम्ही हाणला तिकडून.
हम्म.
म्हणजे दुई खांदी कडनं काय अडचण नाही आमच्या बैलाची,
हम्म.
दुई खांदी बैल तेवढाच पळतो.
पहिलवान, किती वर्षाचा तुमचा हा म्हणजे जुनी परंपरा वारसा आहे हा?
आमच्या वडिलांना आमच्या गावात सोन्या पळायचा, ते नव्याण्णवच्या दोन हजारच्या आसपास आम्हाला बघायचा ना दोन हजारपासून.
हा. हम्म. हम्म.
आम्ही दोन हजार सहाला पहिल्यांदा तो बाजा म्हणून बैल घेतला वळू, तिथून त्याला रेसल देत देत आम्हाला नाद लागला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बा आम्ही ती बैल आमची चांगलीच पळत होती.
हम्म.
फडके शेठ बरोबर आम्ही बरेच मुंबईला शर्यत बिरत केल्या, शेवाळ्याबांच्या बरोबर राजाबर पळालोय.
हम्म.
त्या टायमाला त्या बाहुल्यानं आमचं बरंच माळशिरस भागात त्याच्यात नाव.
हम्म.
आणि नंतर ती बैल विकल्यानंतर आम्ही बाहुल्या घेतला इथनं, तो बावऱ्या घेतला मोठा.
हम्म.
असं ते हळूहळू चालू झालं. आणि त्या बावऱ्यानं आम्हाला खरं पब्लिकमध्ये आणलं आणि ओळखी करून दिली असं झालं.
सगळ्या महाराष्ट्रात ओळख करून दिली तुमची.
आणि त्याच्यामुळं माणसं आपल्या जवळ यायला लागली.
आता पहिलवान तुम्ही खरं सांगितलं हे, ज्यावेळेस कळंबीचं नाव येतं ना त्यावेळेस माणूस आयुष्यभर जो खरंच शौकीन आहे ते बावऱ्याचं नाव घेतोच.
नाही त्या बैलाचं कसं आहे माहिती आहे का, बलमा आणि बावऱ्या ही ज्यावेळी गाडी पळत होती ना सलग आम्ही एकवीस मैदान एक नंबर केले.
हम्म. हम्म. हम्म.
आज ती तसं पैरं टिकत नाही.
हा.
आता आम्ही काल पिस्टन आणली तर उद्या पळेल का नाही सांगू शकत असं नाही.
हा.
परत गाड्या टिकायला जुनीच माणसं पाहिजे, नवीनचं गाड टिकवायचं कामच नाही असा विषय.
हम्म. काम नाही.
गाडी टिकली तरच. आज ती दोन नंबर करू द्या नाही तर तीन नंबर करू द्या, तीच गाडी परत दुसऱ्या मैदानात हाणली पाहिजे.
हम्म. हम्म.
तसं कोण आजकाल करत नाही.
हम्म.
आम्ही एकवीस मैदान गाडी टिकवलेली, मग विचार करा एकवीस मैदान एक नंबर कोणालाही विचारा, एकवीस मैदान गाडीनं हीच करलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग आम्ही परत फोडाफोडी झाली जरा, नाचं काय पटत नसल्यामुळे जरा फुटल्यामुळं परत मग ते पैरे झाला असं दुसऱ्यांच्या.
हम्म. पहिलवान काय होतं त्याचं दुसऱ्या बैलाच्या पेक्षा शंभूचं काय वेगळं वैशिष्ट्य सांगताल तुम्ही?
ते शंभूचं काय आहे माहिती का, शंभूचं वैशिष्ट्य काय, त्याचं पळच आहे तेवढा.
हा.
असं त्याला कधी म्हणजे नाराज कधीच बैल होत नाही.
हम्म.
जर एक फेरा काढला नाराज झाला असं काय त्याचं मी कधी बघितलंच नाही.
हा.
बैल ह्यो मला आमच्या बावऱ्यापेक्षा चांगला भेटला असं मला वाटेल.
हा.
बावऱ्याला दोन तीन खुब्या होत्या, कधी कधी असं साईड दिसली की जायचं बाहेर.
हा.
बैल बाहेर जाणं हा उद्योग, दुसऱ्यानं दाबलं तरच बैल बाहेर जाणं, नाहीतर बैलाचं काय स्टार्ट खालनं सुटला की कडेपर्यंत तेव्हा काही कमी बिमी पडत नाही काय.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्या बैलाचा आणि स्वभाव एक म्हणजे बैल गळ्यात पडून माणसानं कुणाला मारत नाही, गरीब आहे असं, बाकी काय नाही.
हम्म. हम्म.
आणि बैल शहाणा, महत्वाचं बैल शहाणा.
शहाणा बैल. हम्म. ह्याची पहिलवान जात गाजरीमध्ये मुडती का हो?
हम्म खिल्लार.
गाजरी खिलार, कारण ही जात जर पळायला लागली तर शेवटपर्यंत पळते.
हम्म नाही तर हा बरोबर आहे. तेच मी तुम्हाला नाही का मागाशी म्हणलं, एक दोन तीन महिन्याचा कालावधी कमी जास्त होऊ शकते, पण खिल्लार बैल हे कायमच पळतो.
हा, आहे का ना?
आज मांगड्यात त्या सुंदर बिंदर बैल चांगलीच आहेत की अजून बैल पळतोय म्हणजे ते काय चांगल्या चांगल्यांना अजून हे करतो.
हा. हम्म. किंवा जीवा डाववाल्यांचा पक्ष तो पण ह्याच जातीतला आला, जास्त काय टिकला.
पक्षा होता पहिले, बरोबर आहे. हम्म
आता काय वय आहे शंभूच?
आत्ता तीन एक वर्ष असेल, नाही तिसरा पाडलाय,
म्हणजे दोन दात पाडला असते, तिसरा बी पाडलाय. पहिलवान काय सांगत चला हो, ही या बैलाचं आता खिलारीचं वैशिष्ट्य काय? म्हणजे आता तिसरा दात पाडला तुम्ही सांगता, अजून तरी किती वर्ष पळेल तुमच्या अंदाजे? कारण तुमच्या दावणीला भरपूर बैल होऊन गेले.
तीन एक वर्ष तरी माझा अंदाज आहे की असा हाय असं रेंजला राहील तीन एक वर्ष
हा, म्हणजे खिलारी बैल पाच सात वर्ष तरी कंटिन्यू पळतोच.
आरामात पळतो.
काय सांगचाल शंभून काय ओळख तुमची एक वेगळी आत्ताच्या पिढीत निर्माण करून दिली?
आत्ता ह्या घडीला आपल्याला टिकलो असेल क्षेत्रात तरी शंभू आणि सरपंच.
हा. हा. हा.
मधल्या पिरियडमध्ये सरपंच काय झालं आता मध्ये जरा त्याच्या पायाला झालं होतं ना, आता जरा कव्हर झाला बैल.
हा. हम्म.
आता आम्ही बैल मला वाटते एक अठ्ठावीसच्या आसपास काढणार आहे तो पण.
हम्म.
त्या बी बैलानं बरेच आता पिस्टन बरोबर बकासूर बरोबर चांगले बै फायनल घेतलं त्या बैल.
हम्म.
त्या दोन्ही बैलांना आपल्याला म्हणजे ह्या क्षेत्रात जिवंत ठेवले असं म्हणायला गेलं.
हम्म. नाव ठेवले म्हणजे थोडक्यात.
हा जिवंत ठेवलं म्हणायचं, नाही तर काय गरीब बसायला लागला असता.
हा, बराबर बराबर आहे.
ही आत्ता आत्ताची पिढीच खतरनाक आहे.
हम्म.
वाद वादाशिवाय काय थांबनच असं होत.
हम्म. काय हो पहिलवान, तुम्ही आत्ताच्या पिढीचा विषय काढताय सारखा. पहिले जुन्यात पण तुम्ही लय खेळलाय भरपूर मैदान, आत्ताच्यात फरक काय जाणवतोय आपल्याला?
काय होतंय आत्ताची गँग कोण कोणाचं ऐकत नाही.
हम्म.
पहिलं कसं आज ह्याच मैदानात आज मैदान झालं संध्याकाळी की त्याच मैदानात दुसऱ्या मैदानात पायरा होत होता.
हम्म. हा.
आता तसं नाही, आज ह्याच्याबरोबर उद्या त्याच्याबरोबर असं गणित आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे ह्या क्षेत्राला जरा थोडं वळण वेगळं लागलं.
हा,
त्याला मध्ये कसं पेरेट मत कमिटी होती, त्या त्या कमिटीच्या ह्याच्यामुळे जरा बरं चाललं होतं, उजेडात होत होतं आणि हा हा वेळच्या वेळ गाड्या झुपणं वेळच्या वेळ.
म्हणजे फायनल पण उजेडात होत होते किंवा नोंदणी पण वेळ वेळच्या वेळ होत होती. हम्म.
आता काय झालंय, त्या कमिटी नसल्यामुळे जरा घोटाळा झाला.
हम्म.
कमिटी ही पाहिजेच, म्हणजे नियंत्रण पाहिजे, ह्या क्षेत्रावर नियंत्रण पाहिजे.
हा. हा.
आता बघितलं ना कोण चावणार कोण काय, म्हणजे मारहाण ही अजून चालूच आहे जरा थोडस, ते जरा नियंत्रण कमिटी असल्याशिवाय काय होणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला खाद्य वगैरे काय काय असतो पहिलवान?
खाद्य काय खपरे पेंड असते, मका भुसा, उडीद डाळ असते, एवढे ह्याच्या पलीकडे.
हम्म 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 बाकी वैरणीमध्ये?
हा वैरणीमध्ये काय वाळका आपली कडबा आहे, वाड वगैरे असं कुट्टी बिट्टी नसते.
हम्म
पळा बैलाला नाही आपण कुट्टी चालत नाही.
कुट्टी नाही ना, कारण कुट्टीतनं काय पण जात वगैरे, त्यामुळं सगळी वैरण त्याला.
हम्म. आणि लवकर जरा ते गायांसारखं वेळ नसते त्याला बसवून प्रवत करणार असं.
बराबर बराबर. पहिलवान बाकी काय हो त्याचं सांगा चाल तुम्ही धुणं वगैरे किती दिवसात त्याला करताय?
मैदानात ना आला की दुसऱ्या दिवशी नाही लगेच देत आम्ही, तिसऱ्या दिवशी धुयाचा आणि चौथ्या पाचव्या दिवशी असेल कुठं मैदान तर करायचं असं.
हा हा हम्म पहिलवान किती दिवसात बैलाला बाहेर काढला पाहिजे तुमच्या अंदाजे?
पाच दिवस तरी कंप्लीट, म्हणजे चार तरी दिवस मधलं गॅप पाहिजे, पाचव्या दिवशी बैल निघायला पाहिजे.
हा
आता एखादं मैदान पायऱ्यामुळं जवळच्या माणसाला दिला तर निघते, पण शक्यतो आम्ही पाच दिवसानंच बैल बाहेर असतात.
हम्म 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 बाकी त्याला पोहणी वगैरे काय असते का?
पाहुणे नाही, म्हणजे गॅप लय असला तर एखादी पाहुणे, नाही तर नाही.
हा नाहीतर असं आपलं निवांतच, बाकी काय असेल ते त्याचं रोजचं नियोजन ठरल्यावानीच.
हम्म असं रोजचं नियोजन.
पहिलवान आता तुम्ही सांगितलं एका मैदानाला किती खर्च येतो?
आता काय खर्चाचा खर्च म्हणलं की डोकं <laughs>
म्हणजे आता काय माहित आहे का, किती लोक तुमचे सहकारी भरपूर त्याच्यासोबत असणार. हा
असणार की काय तर काय विषय नाही. खर्च काय होतंय, नोंदणी भाडं बिडं आपली घरची पिकअप आहे, पण सरासरी माझा अंदाज आहे पाच सहा हजार रुपये प्रत्येक मैदानाचा खर्च येतो.
हम्म आदल्या दिवशी काय पहिलवान तुम्ही नियोजन करता उद्या जायच्या शर्यती, तर आदल्या दिवशी काय बैलाचं नियोजन केलं पाहिजे?
तसं काय नसते आम माझ्याकडे बरं का जास्त असं म्हणजे बैलाला ते पळायचंच आहे मग ते चोळाच पाहिजे तसलं काय नसतं.
हम्म हा हा
बैल बैलाच्या पर्यंत पर्यंत आपल्यासारखंच नियोजन कसं आपण रोज रेग्युलर आंघोळ करणे निघाला चला तसंच असते.
हम्म हा हा
उठलं की आपलं जरा खायला बियायला घालायचं, जरा थोडं रतीब मी काय चारत नाही बैल पळायला जाताना.
हम्म हा हम्म
आदल्या दिवशी संध्याकाळी रतीब चारायचं, सकाळ चारायचं नाही, नऊ सव्वा नऊला धुयाचं की जायचं मैदान असं.
हा असं वेगळं काय नाही.
नाही नाही वेगळं नाही.
तर मित्रांनो पहिलवानांनी चांगली एकदम माहिती सांगितली, नवीन पिढीला एक संदेश दिला की ज्या काय त्यांच्याकडून चुका होत्या त्या सुधाराव्या त्यांनी चुका, किंवा जे वायदीचं चाललंय किंवा एखादा बैल. आता पहिलवान काय होतंय माहित आहे का, आत्ताचे नवीन पोरं काय करते ती वासरू घेते ती की लगेच पळायला पाहिजे, त्याच्याबद्दल काय सांगताल?
नाही नाही कसं आहे माहिती आहे का, आता पैरा बिरा मागताना आम्हाला बरेच फोन येते त्या आदतवाल्यांचे.
हम्म
पैरा मागताना आपला बैल त्याला टिकला पाहिजे, महत्वाचं.
हा हा
आपला बैल कितपत पळेल हे पहिलं त्याचं नियोजन लावलं पाहिजे की बाबा आपला बैल ह्या शंभूभर पळू शकतो का, किंवा सुंदरभर पळू शकतो, बकासूरभर पळू शकतो.
हा हा हम्म हा
हे जर ती आपल्या स्वतःला ही झालं पाहिजे तेव्हाच तो बैल घातला पाहिजे.
हा हम्म
आणि जास्त मोठा स्पीडचा बैल वासरासने घालून काय नाही फायदा.
हम्म
आताचे पोरं काय वासरू का उमटत नाही, आता आदत वासरू का उमटत नाही, त्याला कारण आहे.
हा हा हा
म्हणजे मोठा जरी आता बैलगाडी क्षेत्रातला माणूस मोठा जरी असला तो पण काय करतोय, मोठाच बैल घालाय बघ, भले काय बी होऊन द्या त्याला दोन चार रुपये देऊन तो मोठाच बैल घालाय बघ.
हा हम्म हा बरोबर. म्हणजे लवकर हा हा
त्याला कारण आहे की आम आम्ही काय करतो, आम्ही पहिल्यापासून आम्ही ज्या दिवशी घेतला बैल त्या दिवशी आम्ही आमच्याच बैलावर हाणला पहिल्यांदा, वजीर बरोबर हाणला, अशी छानी बैल घालूनच आम्ही हाणला.
हम्म हा हम्म हम्म
तेव्हा आम्ही कुठेतरी दिवस बघितले.
हम्म
माणूस काय करतोय आदत, आता आज मला सांगा आदतला बक्कासूर पळतोय, शंभू आदतला कधी कधी गेलाय, आदतला ही बैल आदतला नाही पळाय पाहिजे म्हणजे माझ्या हिशोबानं.
हम्म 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 हा ओपनला पाहायला पाहिजे.
आणि घालणाऱ्यानं पण ही बैल घालू नये आदत.
हा
का घालू नये तर त्यांचं वासरू त्या लेवलला यायला, वासरू न उमटायचं कारण यायचे ती कमी पळणाऱ्या म्हणजे अनुभवी बैलाबरोबरच घातलं पाहिजे.
हा हम्म हा हम्म
ही वासरच आहेत, ह्यांना काय झेंडा पडला की निघायचंच आहे आणि ती किती स्पीडनं जातोय ह्याचा काय अंदाज नाही.
पाहणारच. हा हम्म
आज बकासूरला म्हणजे हे आहे का की वडून धरलाय आपल्याला, माग कळतंय का त्याला वडून धरलाय, आपल्याला कमी पडलं पाहिजे, वासरू बारक आहे, हे काय त्या त्याला कळण्याची गोष्ट नाही.
हम्म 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 हा बरोबर.
त्यामुळं घालणाऱ्यानं ही बैल आदतला नाही घालायला, तवाच आदत उमाटणार.
हम्म हम्म हम्म
आता ह्या एका वर्षात मला नाही वाटत आदत कोणाचा उमाटलाय.
बराबर बराबर.
मला आदत सांगा एखादा की आदत उमाटलाय आणि त्यानं ओपनच्या गाड्या मारल्यात.
हा नाही नाही झाला अजून.
जीवन ड्रायव्हरचा आदत आमचा आदत सोडला तर आदत कुठला उमाटला की त्यानं ओपनच्या गाड्या मारल्या.
हा
ह्या वर्षात हे सहा महिन्यात सांगा मला, दाखवून द्या की आदत एखादा उमाटलाय. आदत उमटत नाही कारण त्याला हीच कारण आहे.
थोडक्यात शहाणा बैल त्याच्यासोबत जर असला वासरासोबत सांभाळून घेणार.
हा आज कमीत कमी आदतनं शाण्या बैलाबरोबर पाच सात आठ मैदान केली पाहिजे.
हा
आज रामोसवाडीचा एक आदत पळतोय बघा तो लाडू म्हणून, ती माणसं एक जुनी आहेत, हुशार आहे ती, तो म्हातारा ड्रायव्हर जुनाच आहे.
हम्म हा लाडू. हम्म हम्म
ती बघा त्यांच्या घरच्या बैलाबरोबर दोन चार मैदान त्यांनी केलं.
हा
आज तो आदत बराबर म्हणजे मापात आहे, असा विषय.
हम्म हम्म म्हणजे कुठंतरी ही असं शहाणा बैलासोबत घालून किंवा काय असं केलं पाहिजे, जास्त घाई नाही केली पाहिजे, संभवून सगळं.
हम्म जास्त घाई नाही केली पाहिजे, सांभाळून केलं,
तर मित्रांनो पहिलवानांनी चांगली माहिती दिली की वासरं घडवताना पण अशी घडवली पाहिजे की कुठे त्यांना घाय किंवा मोठ्या बैलासोबत लगेच नंबर पाहिजे असं केलं नाही पाहिजे, जरा धीर धरला पाहिजे सगळ्या, म्हणजे त्यात लगेच कुठली घाई नाही केली पाहिजे.
धीर धरला.
पहिलवानांनी चांगली माहिती सांगितली त्याबद्दल पहिलवान आभार आहे तुमचं, धन्यवाद.
धन्यवाद.